नाशिक असेल, त्यानंतर नांदेड असेल, अशा बऱ्याच ठिकाणी, सांगली, कोल्हापूर या प्रत्येक ठिकाणी आपले डीलर डिस्ट्रीब्युटर अवेलेबल आहेत. कोणाला डीलरकडनं घ्यायचं असेल डीलरकडनं पण घेऊ शकता. डायरेक्ट कंपनी टू कस्टमर असल्यामुळे तुम्हाला दोन ते तीन हजाराचा फरक पडणार आहे. रेग्युलर आपण हे मशीन अठ्ठावीस हजार पाचशेला विकतो, पण कृषी प्रदर्शन असेल किंवा तुम्ही असं डायरेक्ट कंपनीकडे कॉन्टॅक्ट केला तर तुम्हाला चोवीस हजार पाचशेमध्ये आपण घरपोच आणून देतोय. तुम्हाला घरी आणून द्यायचे कोणतेही वेगळे पैसे द्यायची गरज लागत नाही. जसे की उदाहरण तुम्हाला मी दाखवतो, जसे की आता तुम्ही इथं चोवीस हजार पाचशेचं मशीन आहे, हजार रुपये तुम्ही मला ऑनलाईन पाठवून दिले, तेवीस हजार पाचशे बाकी राहते, तेवढीच अमाऊंट तुम्हाला घरी आल्यावर द्यायची. ट्रान्सपोर्टचे, डिलिव्हरीचे कोणतेही पैसे तुम्हाला द्यायची गरज नाही आहे. आता जसं की आपण बऱ्याच वेळेस काय बघत असतो की काही मार्केटला अशा मशीन असतात ज्यांची प्राईस कमी असते किंवा मशीन लवकर खराब होतात, जळतात. तर आज मार्केटला आपण जर बघायला गेलो तर आठ दहा हजारापासून पण मार्केटला मशीन चालू आहेत. प्रत्येकाची क्वालिटी, प्रत्येकाचा रेट हा वेगवेगळा असतो. जसं की आता तुम्हाला एक मी मशीन दाखवतो. आता हे राजकोटचं मशीन आहे, हे सतरा हजार पंधरा हजारला काही प्राईजमध्ये लोक मार्केटला विकतात. याच्यामध्ये कोणत्या प्रकारचा टेम्परेचर कंट्रोलर नसतो, ॲल्युमिनियमची साधी मोटर वापरलेली असते, त्यामुळे लवकर खराब होणार, जळणार हा प्रकार असतो. आपलं मशीन वेगळं काय आहे तर आपल्या मशीनमध्ये आपण एक तर पॉवरफुल सहाशे वॅटची कॉपर वाइंडिंगची मोटर वापरलेली आहे. आणि आपलं मशीन हे दिवसभर दहा ते बारा तास जरी तुम्ही मशीन वापरलं तर मशीन जळणार नाही, खराब होणार नाही, काय नाही. का खराब होणार नाही? कारण ह्या मशीनला आपण इथं हीटरला टेम्परेचर कंट्रोलर वापरलेलं आहे. जेवढे हीट तुम्ही जिथं सेट करणार तेवढीच हीट मशीन होणार. मग तुम्ही दिवसभर वापरा नाही तर एक तास वापरा, त्याला काय अडचण नाही. सपोज आपल्या घरामध्ये लाईटचा सप्लायचा काय प्रॉब्लेम झाला, लाईट कमी जास्त होत असेल, सप्लाय अचानक वाढत असेल तर ऑटोमॅटिक इथं मशीन बंद होते. तर मशीनला ओव्हरलोड स्विच आपण बसवलेला असतो, त्यामुळे लाईटच्या सप्लायमध्ये कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम झाला ऑटोमॅटिक मशीन बंद होणार. किंवा तेल काढताना तेलाच्या बियांमध्ये सपोज एखादा दगड गेला, काय झालं, तुमचा स्क्रू फिरताना जाम झाला, तर मशीनला रिव्हर्स फॉरवर्ड सिस्टीम पण आपण दिलेली आहे. त्यामुळे तुम्ही तो अडकलेला दगड क्लीनअपद्वारे तो दगड पण तुम्ही बाहेर काढू शकता. त्यामुळे वापरायला तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. इंडियन कंपनी आहे, बावीस वर्ष जुनी कंपनी आहे आपली आणि ऑल महाराष्ट्रामध्ये आपण सर्व्हिस प्रोव्हाइड करतोय आणि एकदम चांगल्या क्वालिटी आपण तुम्हाला इथे प्रोव्हाइड करणार आहे. आपण मार्केटमध्ये दहा पंधरा हजार मशीन आहेत, आपण त्या पण विकू शकतो, त्या पण सांगू शकतो, पण आपण न विकण्याचं कारण काय, कुणाचे पैसे फुकट येत नाहीत, सगळ्यांचे कष्टाचे पैसे असतात, कुणाचे पैसे वाया जाऊ नये, त्यामुळे आपण साध्या क्वालिटीचं मटेरियल हे विकत नाही. याच्यामध्ये तुम्हाला तेल काढायचं आहे, जेवढी मशीनमध्ये ताकद जास्त असणार आहे तेवढं तेल काढायला तुम्हाला सोपं जाणार आहे. आपण घेताना हजार दोन हजारचा विचार करतो, पण हजार दोन हजारचा विचार केला की ते मटेरियल आपण साधं घेतो, त्या मशीनचा वापर होत नाही, घरामध्ये तसं ते मशीन पडून राहणार. हे मशीन असं आहे साहेब, तुम्ही आज घेऊन गेला दहा वर्ष पंधरा वर्ष वापरा. आज जे प्रदर्शनामध्ये लोक घेऊन जातात, पुढच्या वर्षी आल्यानंतर त्यांच्यासोबत कुणाला घ्यायचं असेल तर ते आवर्जून येतात आणि यांच्याकडनं मशीन घ्या, आम्ही वापरतो असं फीडबॅक आपल्याला कस्टमर देऊन जातात. त्यामुळे बेस्ट क्वालिटी आहे. आणि कधीतरी कोणाला काही अडचण वाटली, तुम्ही कधी पण सकाळी दहा वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत आम्हाला कधी पण तुम्ही कॉल करू शकता, कधी पण फोन करू शकता.